नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी कोकण शिक्षक मतदारसंघाचा उमेदवार Mahadeo Aba Sule माझा परिचय करून देण्यासाठी उभा आहे. मी new English school, Rammarut road, Thane या शाळेमध्ये 1999पासून माझ्या कामाला प्रारंभ केला आणि त्याच शाळेचे माजी शिक्षक आमदार कैलासवासी आमदार वसंत बापट सर आणि जयंत ओक सर यांच्याकडून यांचा सहवास लाभला आणि त्यांच्याकडून मी प्रेरणा घेऊन या शिक्षकांच्या प्रश्नावर काम करण्यासाठी प्रारंभ केला. आपल्याला माहीत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि त्याप्रमाणे मी शिकलो, संघटित झालो आणि सर्वांना संघटित केलं आणि त्याचबरोबर आज आपण सगळेजण संघर्ष करत आहोत. मी स्वतः शिक्षकांना मोफत मार्गदर्शन करता यावं आणि त्यांना योग्य गायडन्स करता यावं, त्याचबरोबर MEPS act नियमावली 1981, GR आणि परिपत्रक या शासनाचा व्यवस्थित अभ्यास करता यावा म्हणून मी 2014 साली TMC law college ठाणेमधून LLB पूर्ण केलं. या कोकण शिक्षक मतदारसंघामध्ये तरुण आणि LLB असलेला एकमेव उमेदवार म्हणजे Mahadeo Aba Sule. आपल्याला सर्वांना माहिती आहे की या मतदारसंघामध्ये जे 10 उमेदवार आहेत त्या 10 उमेदवारामध्ये बरेचसे उमेदवार हे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्याचबरोबर जे संस्थाचालक आहेत, त्याचबरोबर जे शिक्षक नसलेले आहेत आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये अतिशय कमी वयाचा आणि त्याचबरोबर उच्च शिक्षित कायद्याची पदवी असलेला मी उमेदवार असल्यामुळे आपण सर्वांनी विचार करायचा आहे. मी आपल्याला माहिती आहे की या सरकारने 2 जून 2015 रोजी 1019 आणि 17 जून 2016 रोजी 1779 सेल्फ फायनान्स शाळांना परवानगी दिली. एकूण 1 वर्ष आणि 15 दिवसामध्ये या सरकारने 2798 सेल्फ फायनान्सच्या स्कूलला परमिशन दिलं आणि त्यामुळे आपल्याला माहीत आहे की आज अतिरिक्त शिक्षकांची संख्या वाढली आहे. मित्र हो, आपल्याला माहिती असेल अनेक शिक्षक संघटना आणि त्यांचे पदाधिकारी हे सांगतायत की 28 ऑगस्टच्या संच मान्यतेच्या GRमुळं हे शिक्षक अतिरिक्त होत आहेत. मित्र, हे एक कारण आहे, परंतु दुसरं कारण आपल्याला मी सांगणार आहे की या शिक्षकांचा अतिरिक्त होण्याचं कारण म्हणजे या ज्या एका दरवाजातून आलेल्या विनाअनुदानित किंवा सेल्फ फायनान्सच्या शाळा आणि त्याचबरोबर या पूर्ण वर्षामध्ये सरकारने सुमारे 5000 या सेल्फ फायनान्स स्कूलला परमिशन दिलं आहे. एका दरवाजातून जर 5000 सेल्फ फायनान्स स्कूल आल्या तर दुसऱ्या दरवाजातून अनुदानित तेवढ्याच शाळा बाहेर गेल्याशिवाय राहणार नाही आहेत. हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. आपल्याला माहीत आहे की अनेक शिक्षक संघटना 28 ऑगस्टच्या संच मान्यतेच्या GR विरुद्ध आवाज उठवत आहेत, परंतु ते आवाज करणं म्हणजे हे पुतना मावशीचं प्रेम आहे. कारण मुळामध्ये ज्या शाळा आल्या तेव्हाच विरोध करणारा एकमेव संघटना म्हणजे आपली संघटना आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण प्रचंड विरोध केला, सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या बाकी संघटनांनी जर आपल्याला पाठिंबा दिला असता तर निश्चित या सरकारने ज्या दिलेल्या शाळा आहेत त्या आपल्याला रद्द करता आल्या असत्या. मित्र हो, याचबरोबर मी सरकारला विनंती केली की दोन शाळांमध्ये कमीत कमी 5 किलोमीटरचं अंतर असलं पाहिजे आणि जर 5 किलोमीटरचं अंतर असेल तर सर्व शाळा या व्यवस्थित चालतील. आज शाळा काढणं म्हणजे एक व्यवसाय झाला आहे, दुकानदारी झाली आहे आणि त्यामुळं पैसे कमवण्याचा हा मार्ग समजला जातो. आणि आज मराठी शाळा, गुजराती शाळा, हिंदी माध्यमाच्या शाळा असतील, उर्दू माध्यमाच्या शाळा असतील, त्या अनुदानित शाळा बंद होत आहेत आणि या विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित सेल्फ फायनान्सच्या शाळांचं प्रमाण वाढतंय. आपल्याला माहिती असेल की वरिष्ठ वेतन श्रेणीतले जे शिक्षक आहेत त्या वरिष्ठ वेतन श्रेणीतील 12 वर्षानंतर शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू होते. वरिष्ठ वेतन श्रेणी लागू झाल्यानंतर ना प्राथमिकच्या शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू झाल्यानंतर सुमारे 3000 रुपयाचा पगार वाढतो. माध्यमिकच्या शिक्षकांना वरिष्ठ वेतन लागू झाले, वरिष्ठ वेतन श्रेणी लागू झाली की 225 रुपयाची वेतनवाढ मिळते. उच्च माध्यमिकच्या शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू झाली की त्यांना सुमारे 1,500 ते 2,000 रुपयाचे नुकसान होते. मात्र प्राथमिकच्या शिक्षकांना ही वरिष्ठ वेतन श्रेणी मिळवण्यासाठी इतर राज्यांच्या तुलनेमध्ये 12 वर्ष उशीर होतो आणि त्यामुळे या शिक्षकांना, प्राथमिकच्या शिक्षकांना सुमारे 3000 रुपये पर मंथ याप्रमाणे 12 वर्ष वाट पाहावी लागते आणि माध्यमिकच्या शिक्षकांना मात्र 225 रुपये ही वाढ ही अत्यंत कमी वाढ आहे आणि ह्यांचं हे नुकसान हे रिटायर होईपर्यंत होतं. सेवा रिटायर झाल्यानंतर किंवा सेवानिवृत्ती झाल्यानंतर या शिक्षकांना सेवानिवृत्तीनंतरचे लाभसुद्धा तेवढ्याच कमी प्रमाणात मिळतात. उच्च माध्यमिकच्या शिक्षकांचं मात्र जे ज्युनियर डिग्री कॉलेजला शिकवणार आहेत त्यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये खूप मोठी फरक आहे आणि त्यांच्यामध्ये 12 वर्षानंतर ना यांना डायरेक्ट निवड श्रेणी मिळते. मात्र त्यांनी शिक्षण वाढवलं तरी यांना कोणत्याही प्रकारचं आर्थिक लाभ होत नाही. यासाठी आपण सरकारकडे सतत पाठपुरावा केला.
मुख्याध्यापकाचंही ग्रेड पे अतिशय कमी आहे, त्याच्यासाठी आपण पाठपुरावा केला, मात्र सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. आपण अनेक आंदोलनं केली, मोर्चे केले, उपोषणं केली, परंतु सरकारने लक्ष दिलं नाही. म्हणून मी स्वतः आमदार नसल्याकारणाने मी विधान परिषदेमध्ये आपल्याच काँग्रेस पक्षाच्या आमदारांकडून हा प्रश्न मांडला होता आणि प्रश्न मांडल्यानंतर सरकारला विचारलं होतं की या शिक्षकांच्या वेतन श्रेणीमध्ये बदल करणे आवश्यक आहे का? परंतु सरकारने लेखी उत्तर दिलं की वेतन त्रुटी सुधार समितीसमोर सर्व शिक्षक संघटनांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सादरीकरण करण्याची संधी देण्यात आली होती. परंतु आता वेतन त्रुटी सुधार समिती बरखास्त झाल्यामुळे आपल्याला असा कोणताही निर्णय घेता येणार नाही. मुळामध्ये एक प्रश्न तयार होतो की ज्या जुन्या शिक्षक संघटना आहेत, त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांनी जर योग्य पद्धतीने सादरीकरण केलं असतं तर निश्चित या शिक्षकांचं नुकसान झालं नसतं. सहावा वेतन आयोग 2006 साली लागू झाला, आज 2017 साल आहे. महाराष्ट्रामध्ये 7 शिक्षक आमदार आहेत, 7 पदवीधर आमदार आहेत. 7 शिक्षक आमदारांनी याच्यावर जर आवाज उठवला असता तर आज हा प्रश्न प्रश्न राहिला नसता आणि त्यामुळं या माध्यमिकच्या शिक्षकाचं दर महिन्याला 1,500 ते 2,000 रुपये नुकसान झालं नसतं, ना प्राथमिकचं झालं नसतं, ना मुख्याध्यापकांचं झालं नसतं, ना त्याचबरोबर उच्च माध्यमिकच्याही शिक्षकांचं झालं नसतं. हेच नुकसान येणाऱ्या 7व्या वेतन आयोगामध्ये प्रत्येक शिक्षकाचं 3 ते 4 हजार झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपण सरकारला हे कधी होऊ देणार नाही. आपला पाठपुरावा चालू आहे. निश्चित येणाऱ्या 7व्या वेतन आयोगामध्ये सरकारला आपल्या मागणीचा विचार करावा लागेल आणि जर केला नाही तर आपण त्यांना तशाच पद्धतीचं उत्तर दिल्याशिवाय सोडणार नाही आहे, हे मी आपल्याला वचन देतो. बरेचसे प्रश्न आहेत, शिक्षकांच्या समस्या खूप आहेत, परंतु केंद्रामध्ये असणाऱ्या ज्या महिला आहेत, ज्या माझ्या इथं बसलेल्या भगिनी आहेत, या महिलांना केंद्रामध्ये 2 वर्षाची बाल संगोपनाची रजा मिळते. म्हणजे मूल 18 वर्षाचं होईपर्यंत त्या महिलेला कमीत कमी 15 दिवस याप्रमाणे रजा घेता येते आणि त्या मुलाच्या गरजेनुसार घेता येते. म्हणून मी महाराष्ट्रामध्ये आपल्या CM साहेबांना पत्र लिहिलं आणि विनंती केली की आपण सुद्धा अच्छे दिन येणार आहात असे म्हटलेले आहात, त्यामुळं आमच्या महाराष्ट्रातील सर्व शिक्षक भगिनींना की अच्छे दिवस अच्छे दिन येऊ दे आणि 8 मार्च या महिला दिनी आपण सर्व महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आपण 2 वर्षाची बाल संगोपनाची रजा देण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्याचं मी विनंती केली. दुःख याचं होतंय की या सरकारने असा कोणताही निर्णय घेतला नाही आहे, परंतु याच्याच जनजागृतीमधून म्हाडाने आपल्या सगळ्या महिलांना 1 वर्षाची बाल संगोपनाची रजा देण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला, त्याचा मी स्वागत करतो. मात्र माझ्या या शिक्षक भगिनींना मिळालं नाही याचं दुःख होत आहे, परंतु त्यांना मी मिळवून देण्यासाठी मी सतत प्रयत्न करणार आहे आणि ते मिळवून दिल्याशिवाय मी राहणार नाही आहे. मात्र साथ मला तुमच्या सगळ्या बंधूची आणि भगिनींची हवी आहे आणि ती जर मला मिळाली तर निश्चित ते मी मिळवून देईनच. आपल्याला माहीत आहे की अनेक समस्यामध्ये जो माझ्यासमोर अनेक तरुण शिक्षक बसलेले आहेत, या शिक्षकांना जी नवीन पेन्शन योजना लागू झाली, जुनी पेन्शन योजना बंद झाली आणि त्यामुळे अंशदायी पेन्शन योजना लागू झाली. या अंशदायी पेन्शन योजना मिळावी म्हणून 2 वर्षापूर्वी आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ठाण्यामध्ये आंदोलन केलं आणि त्याचंच आज वणव्यात रूपांतर झालं आहे. आणि त्यामुळे नागपूर आणि आझाद मैदानामध्ये जे मोठी आंदोलनं पाहायला मिळाली त्याची ठिणगी ही ठाण्यामधून पेटलेली होती. आणि जुनी पेन्शन योजना बंद कोणी केली तर हे जे सरकार आहे, हे जेव्हा केंद्रामध्ये सरकार होतं या सरकारने ही जुनी पेन्शन योजना बंद केली. परंतु निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपण ते मिळवल्याशिवाय सोडणार नाही आहे. आपल्याला माहीत आहे की आज शाळांच्या समस्या वाढत चाललेल्या आहे. सेल्फीवरून वाद होतोय आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण सेल्फीसाठी प्रचंड कडाडून विरोध केला. अशैक्षणिक शिक्षकांना देण्यात येणारी अशैक्षणिक कामं, BLOची कामं, खिचडी शिजवण्याची कामं, अशा अनेक कामांना आपण सतत विरोध करतोय. आपल्याला माहिती आहे की तुकडीचे निकष जे पूर्वी होते ते शहरी भागामध्ये 25 होते, ग्रामीणला 20 होते आणि आदिवासी पाड्यांवर ते 15 होते. मात्र आता नवीन निकष कशा आहेत? नवीन निकषाप्रमाणे शहरी भागामध्ये 30, ग्रामीणमध्ये 30 आणि आदिवासी पाड्यावरती सुद्धा 30. मित्र हो, एक गोष्ट लक्षात आली असेल की आदिवासी पाड्यावरती जर पूर्वीचा जो 15चा वर्ग चालू होता तो वर्ग आज बंद झालेला आहे. त्यामुळे जे 5 वर्षाचं बाळ एका पाड्यावरून त्या बाळाला दुसऱ्या पाड्यावर शाळेसाठी जावं लागणार आहे. ऊन, वारा, पाऊस आणि रस्ते नाहीत अशा परिस्थितीमध्ये हे मूल दुसऱ्या पाड्यावर जाईल का? आणि त्याच्या अशिक्षित आईवडील त्याच्यासाठी त्या शाळेला घेऊन जाणं येणं ते करतील का? आणि त्यामुळं या गरिबाच्या मुलांना शिक्षण मिळणार नाही का? आणि जर मिळणार असेल तर ते कोणत्या पद्धतीने मिळणार आहे? राईट टू एज्युकेशन म्हणतंय बालकाला सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, परंतु आपण जर असा वर्ग बंद केला तर त्या मुलाला शिक्षण मिळणार नाही आहे. मग गरिबाच्या हक्काचं शिक्षण हे मिळेल का? आणि या देशाची भावी पिढी घडेल का? जर देशाची भावी पिढी घडणार नसेल तर यांना या देशाच्या भावी पिढी घडू न देण्यासाठी अधिकार दिला कोणी? आपल्याला माहीत आहे या देशाचा ही भावी पिढी ही आधारस्तंभ आहे आणि म्हणून गरिबाला हक्काचं शिक्षण मिळालं पाहिजे. आपल्याला माहिती आहे 6 महिन्याच्या बाळंतीचा रजेचा प्रश्न असेल, 11,000 वस्ती शाळा शिक्षकांचा प्रश्न असेल, कॅशलेस विमा योजनेची जो पाया रोवला गेला तेही मागच्या सरकारने रोवला गेला, शिक्षण सेवकाचा मानधन वाढवण्याचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न हे मागच्या सरकारमध्ये सुटले, आज मात्र ते प्रश्न सुटत नाही आहेत. माझा आपल्या पुढे अनेक शिक्षक आमदार त्यांचे प्रतिनिधी येतील आणि सांगतील एवढी मोठी यादी वाचून ही सगळी कामं मी केली. माझा त्यांना सवाल आहे, की तुम्ही तेव्हाही शिक्षक आमदार होते, आजही शिक्षक आमदार आहात. जर प्रश्न तेव्हा तुम्ही सोडवू शकत होतात तर आज का सुटत नाही? याचा अर्थ असा आहे की मुळामध्ये मागच्या सरकारची भूमिका होती, धारणा होती, गरिबांना हक्काचं शिक्षण आणि शिक्षकाला सन्मान मिळायला पाहिजे होता, मिळायला पाहिजे, म्हणून ते कामं झाली. आज ते कामं होत नाहीत. याचा अर्थ तेव्हा तुम्ही आमदार होते, आजही आहात. याचा अर्थ की तेव्हा ते सरकारची भूमिका चांगली होती, सर्व समाजाच्या हिताची भूमिका होती. आपल्याला माहीत आहे की औरंगाबादमध्ये जे विनाअनुदानित शाळांचे शिक्षक आंदोलन काढलं, आंदोलनातील 59 शिक्षकांना जेलमध्ये डांबून ठेवण्यात आलं आणि डांबून ठेवल्यानंतर ना त्यांच्यावर आज 307चा गुन्हा दाखल झाला आहे. जर ते दोषी आढळले तर या शिक्षकांना 7 ते 12 वर्ष एवढी सजा होऊ शकते, जेल होऊ शकते, नोकरी जाईल आणि पगारही नाही आहे अशा अवस्थेमध्ये. आणि त्याच्यामध्ये आपल्या संघटनेचे प्रतिनिधी प्रचंड मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामुळं त्याच्यासाठी आपण खूप प्रयत्न केलेत. आपल्याला माहीत आहे, सरकार सांगतंय की या विनाअनुदानित शाळेतील शिक्षकांना 360 कोटी, सुमारे 360 कोटी रुपये पैसे किंवा 360 कोटी रुपये खर्च करण्यासाठी नाहीत, अनुदानासाठी नाही आहेत. मात्र सरकार, हे सरकार अच्छे दिनच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये दिलेल्या इलेक्शनच्या निवडणुकापूर्वी दिलेले शब्द वचननामा पूर्ण करण्यासाठी टोल फ्री आणि LBTसाठी सुमारे दर वर्षाला 5,000 कोटी रुपये खर्च करत आहे. म्हणजे तुमच्यापैकी या किती लोकांना याचा फायदा होणार आहे? मला असं वाटतंय निश्चित यातल्या कुणालाही फायदा होणार नाही. याचा फायदा होणार आहे कुणाला? ज्यांच्याकडे 30 लाख, 50 लाख, 1 करोड एवढे रुपये आहेत आणि ते गाड्या घेऊ शकतात, त्यांच्यासाठी सरकार सांगतंय की तुम्ही 50 लाखाची गाडी घ्या आणि 30 रुपयाचा टोल आम्ही भरू. तुम्ही दिवसाला 5,000चा पेट्रोल भरून उडवा, मात्र टोल आम्ही भरू. आणि मात्र याच्यातूनच जे गरिबांना शिकवणारे जे शिक्षक आहेत, गरिबांची मुलं घडतायत, या देशाची भावी पिढी घडते, त्या घडवणाऱ्या माझ्या शिक्षकाला मात्र सरकार पगार देत नाही आहे, ह्याची खंत मला आहे. मात्र ते मिळवण्यासाठी आपण सतत प्रयत्न करणार आहोत. आपल्याला माहीत आहे की ही शिक्षक संघटना नुसतं शिक्षकांच्याच प्रश्नावर काम करत नसून विद्यार्थ्याच्याही प्रश्नावर काम करणारी आपली एकमेव संघटना आहे. कारण मुळामध्ये मी एका सर्वसामान्य कुटुंबातून, खेडेगावातून 5वी ते 10वीपर्यंत 10 किलोमीटरचा चालत प्रवास करून शिक्षण घेतलं आहे. त्यामुळं आपल्याला या शिक्षणाचा केंद्रबिंदू हा विद्यार्थी आहे. विद्यार्थी हा शाळेचा कणा आहे. विद्यार्थी असेल तर शिक्षक आहे आणि शिक्षक असेल तर ही सगळी व्यवस्था असणार आहे. म्हणून विद्यार्थ्याचे प्रश्नसुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि म्हणूनच दुष्काळग्रस्त भागातील स्वाती पिटले नावाच्या मुलीनं बसला पैसे नाहीत म्हणून तिनं आत्महत्या केली. रामा भोसले नावाच्या मुलानं दहावीची फी भरायला पैसे नाहीत म्हणून त्यांनी आत्महत्या केली. मात्र मी सरकारकडे याचा पाठपुरावा केला आणि सरकारला विनंती केली की आपण या दुष्काळग्रस्त भागातील मुलांना फी माफी देऊया आणि याच्याच प्रयत्नातून आपण आपल्या केलेल्या प्रयत्नाचा फल म्हणून सरकारकडून 8,86,554 विद्यार्थ्यांना आपण फी माफी मिळवून दिली. खूप आनंद झाला की, परंतु एक दुःखही झालं की या सरकारला आपण आणखी एक मागणी केली होती की दुष्काळग्रस्त भागातील मुलांना आपण मध्यान्ह भोजन देऊया, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हे आपल्या कामातून दाखवून देऊया. मात्र या सरकारने ते केलं नाही आहे, कारण आपण 1 ते 8च्या मुलांना मध्यान्ह भोजन देतो, मात्र 9वी ते 12वीच्या मुलांना आपण भोजन देऊया, कारण पाणीच नसेल तर अन्न शिजेल कुठून, म्हणून त्या मुलांना एक वेळचं तर जेवण देण्याची मागणी केली. अनेक समस्या आहेत, आपल्याला माहीत असतील की मी यापूर्वी सरकारकडे आणखी एक मागणी केली होती की आपण 10वी आणि 12वीच्या मुलांना बोर्डाच्या मुलांना, SSC बोर्डाच्या मुलांना हॉल तिकीट देतो, त्या हॉल तिकीटवर आपण विषय देतो आणि विषयाच्या खाली जर तारीख आणि वेळ दिली तर निश्चित त्या मुलांना वेळापत्रक मिळणार आहे. मात्र सरकारने ह्या मागणीचा विचार न केल्यामुळं आता झालेल्या मार्चमध्ये परीक्षेला 12वीचा भूगोलाचा पेपर या पालघर जिल्ह्यातील आणि पुणे जिल्ह्यातील अनेक मुलांचा सुमारे 70 एक मुलांचा भूगोलाचा पेपर चुकला. आणि जर या सरकारनं आपली मागणी मंजूर केली असती आणि जर हॉल तिकीटवर टाइम टेबल दिला असता तर निश्चित यातल्या एकाही मुलाचा पेपर चुकला नसता. आपल्याला माहीत आहे की मुरुडमध्ये 13 मुलांना पाण्यामध्ये बुडून आपला मृत्यू उडावला, दुर्दैवी घटना घडली. त्या अगोदर मी सरकारकडे मागणी केली होती की आपण शैक्षणिक सहली या रिसॉर्ट किंवा पाण्याच्या ठिकाणी नेऊ नये, कारण शैक्षणिक सहलीचा उद्देश आहे की त्याच्यातून अध्ययन अनुभूती घडली पाहिजे, मुलांना प्रेरणा मिळाली पाहिजे आणि त्याच्यातून अभ्यास घडला पाहिजे. मात्र पाण्याच्या ठिकाणी नेल्यामुळे कोणत्याही प्रकारचा अध्ययन अनुभूती प्रेरणा काही मिळत नाही. परंतु सरकारने जर त्याचा विचार केला असता तर निश्चित या मुलांनाही आपला प्राण गमवावा लागला नसता. आपल्याला माहीत आहे मित्रांनो, फक्त शिक्षकांसाठीच मतदारसंघ तयार केला आहे. डॉक्टर, वकील, इंजिनियर यांच्या कुणासाठी मतदारसंघ तयार केलेला नाही आहे. त्याचं कारण असं आहे की शिक्षक हा विचार आहे, बुद्धिमान आहे आणि त्यामुळं आपल्याला त्याच्यातून जाणारा उमेदवार हा तेवढ्याच ताकदीचा आणि ताकदवान असणार आहे आणि त्यामुळं आपल्याला तो मतदारसंघ दिला आहे. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे, 3 फेब्रुवारी 2017 रोजी मतदान आहे. त्या मतदानाच्या दिवशी आपल्याला 10 उमेदवारांना 10 मतं देण्याचा अधिकार आहे. त्यापैकी Mahadeo Aba Sule हे मध्ये नाव असणार आहे आणि माझ्या नावासमोर पसंती क्रमांक 1चं मत द्या. 2-3ची मतं तुम्ही खाली दिली, खाली किंवा वर दिली तरी चालणार आहेत, परंतु एक अंक पुन्हा लिहू नका आणि तिथं दिलेल्या पेनाचाच उपयोग करा. आणि शेवटी एक विनंती करणार आहे की आज समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी जे क्लास 1, क्लास 2 अधिकारी माझ्या सकट आपल्यापैकी बरेच शिक्षक हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत. जर या शाळा त्या काळामध्ये बंद पडल्या असत्या तर आपल्यापैकी अनेक जण आणि मी सुद्धा एखाद्या भांडवलदाराकडे वर्ग 4चं काम करावं लागलं असतं. त्यामुळं गरिबाच्या हक्काचं शिक्षण, त्या शिक्षणासाठी शिक्षक आणि शिक्षकाला सन्मान मिळवून देण्यासाठी पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, लढ म्हणा, लढ म्हणा.